घेऊ आणि नंतर मग तिकडे जाऊ. तिथून सगळा गाव दिसतो.
हॅलो. हा, आम्ही शहागडावर. हा.
हे जुनं मंदिर वाटतं.
हां, म्हणजे
ताराबाद आपल्या हळूहळू.
वगैरे नाही पावसात.
पण काका, कप्पा करायचं काय कारण असेल हा?
त्या पाठीमागे आहे ना,
हां.
पाणी वाढवायची, पाण्याची कपॅसिटी.
पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये म्हणून.
बाष्पीभवन होऊ नये. बाप रे, what a imagination.
आपलं पाणी थंड राहत होतं.
सातवाहन काळातील आहे संजीवनी, त्या टाक्या सातवाहन काळात बनवलेल्या आहेत.
खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी होती पूर्वीच्या काळी.
बघितलं का? म्हणजे काय इव्हॅपोरेशन नको.
हे मंदिर आहे ना, मंदिराच्या याच्या पलीकडे तिथं आतमध्ये पाणी.
मग अजून
इथं एक पाया घेतला, हा जो कॉर्नर आहे ना, त्या कॉर्नर मध्ये 9 फूट खोल आहे.
आपण शहागड पेमगिरी येथे आहोत. गडावरनं खालचं दृश्य कसं दिसतंय ते बघा.
झाडं कापायचे.
झाडं लागायची, झाडं गाळल्यानंतर तो दगड भाजायचा.
हा, तेच असेल बर का.
ते अंडरग्राऊंड पाणी किती
ते समोर.
त्यापूर्वीचा कालखंड गेला याला. तर इथं ज्या वेळेला जिजामाता शहाजीराजे जिजामातेला घेऊन आले, तर जिजामाता पोटोशी असताना ते इथं घोड्यावर घेऊन आले. परंतु हा जो किल्ला असुरक्षित असल्यामुळं का शत्रूचा इथं लवकर शिरकाव होऊ शकतो म्हणून त्यांनी हे केलं मला वाटतं. तर त्यांचं जे गुप्तचर खातं होतं, तर त्या गुप्तचर खात्याने त्यांना संदेश दिला का आपला हा किल्ला असुरक्षित असल्यामुळं आपण इथं राहू शकत नाही.
हां.
तर मग त्यांनी 2 दिवस अगोदर इथून शिवनेरीचा किल्ला निवडला गेला.
बर.
तर ते रातोरात घोड्यावर बसून जिजामातेला ह्या मार्गे, उत्तूर मार्गे शिवनेरीला पाठवलं.
हां. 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 बर बर बर.
मग त्याच्यानंतर 2 दिवसांनीच तिथं शिवाजी महाराजांचा जन्म झाला, अशी एक पूर्वीची आख्यायिका आहे.
अरे
बर.
आख्यायिका नाही, जन्म झाला हे नक्की आहे, कुठे झाला हे महत्वाचं आहे.
असा नाही जन्म झाला नाही ना, इथली
शिवनेरीवर झाला असं
हां
शिवनेरी झाला.
म्हणतात.
नाही नाही, ही सगळी
हां.
तर ही इथली आख्यायिका ह्या किल्ल्यावरची, पेमगिरीच्या
आख्यायिका की इथून गेले 2 दिवस,
बर बर.
शहागडावरची ही जी पार्श्वभूमी अगोदरची.
जन्म झाला ही आख्यायिका नाही.
आणि हे जे बाळंतिणीचे टाके, ह्याचं काय महत्व?
तर ते बाळंतीच्या टाक्याचं असं महत्व आहे.
हं.
तर आम्ही एवढे किल्ले बघितले, तुम्ही पण बघितलेले असतील, तर फक्त शिवनेरी हा किल्ला आणि पेमगिरीचा शहागड किल्ला, तर ह्या दोन किल्ल्यावरच ते टाके आहेत, इतरत्र कुठं दिसत नाही.
हम्म हम्म. बर बर. काय टाके म्हणजे काय?
तर मग त्यांची पार्श्वभूमी टाक्या म्हणजे इथं आपण मराठी भाषेत त्याला बाळंतीण का म्हणतो ना,
टाके म्हणजे टाक्या का या?
हां.
तर ते टाके डिलेवरी होण्याकरता बा म्हणून त्यांनी ते तयार केलेले होते असं. तर ते त्या खोलीमध्ये बसून आहे ना जिजामाताला त्यांनी नेला.
हा, किंवा झाला पण असेल जन्म, त्याच्यानंतर मग घेऊन गेले असतील.
जन्म इथंच असेल बरं का.
हा, कारण इतका वॉन्टेड एनिबडी टू नो period. म्हणजे तो पॉइंटच तो होता की कोणाला कळणार नाही. त्यामुळे त्याचं प्रयोजन नियोजन तुम्ही काय डिस्कस करायचं करून करा बाबा, कारण ते होणारच आहे नाहीतर.